Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
500 रुपयांसाठी मोठ्या भावानं केली छोट्या भावाची हत्या. ठाणे जिल्ह्यातील कल्याण पश्चिमेत एक दुर्दैवी घटना घडली आहे, ज्यामध्ये मोठ्या भावानं आपल्या लहान भावाची चाकून हत्या केली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. बाजारपेठ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार रोहिदास वाडा येथे राहणारा नईम शमीम खान याच्या दोन भावांसह आई, पत्नी आणि मुलांसोबत राहत होता. बुधवारी रात्री नईम खान घरी आल्यानंतर त्याला संशय आला की त्याचा भाऊ सलीम खान याने त्यांच्या शर्टाच्या खिशातून 500 रुपये चोरले आहेत. या वादावरून दोन्ही भावांमध्ये तीव्र वाद सुरू झाला. आईने 500 रुपये आणून नईमला दिले, तरीही वाद थांबला नाही. वाद इतका वाढला की सलीम खाननं घरात ठेवलेल्या चाकूनं नईमला वार केला. नईम गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आला, परंतु दुर्दैवानं उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. बाजारपेठ पोलिसांनी सलीम खानला अटक केली असून या प्रकरणाचा तपास सुरू आहे. या घटनेनं कुटुंबातील वाद कसे गंभीर परिणाम करू शकतात याची जाणीव करून दिली आहे. अशा प्रकारच्या हिंसक वादापासून दूर राहणं आवश्यक आहे.
काल दिनांक 7/1/2025 रोजी रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान रोहिदासवाडा कल्याण पश्चिम या ठिकाणी दोन भाऊ आई असे एकत्र राहत होते. त्यांच्यामध्ये केवळ 500 रुपये कोणी घेतले यावरून आई आणि दोन भावामध्ये वाद झाला. त्या वादाचा विकोप होऊन मोठ्या भावाने लहान भावाला घरातील सुरीने 3 वार करून जागेवरच ठार केलेले आहे. सदरबाबत बाजारपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 30/25 BNS 103/1 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यात ज्या मोठ्या भावाने लहान भावाचा मर्डर केलेला आहे त्याचा तांत्रिकदृष्ट्या आणि गोपनीय बातमीदाराच्या दृष्टीने म्हणजे माहितीवरून शोध घेऊन त्याला त्या सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.
आरोपीचं नाव काय आणि मैताचं नाव काय?
आरोपी सलीम शमीम खान आणि मयत त्याचा लहान भाऊ नईम शमीम खान.
Breaking news Marathi, Kalyan.